जय मित्रांनो आज आपण या या लाईव्ह त्या मुद्द्यावरती हात घालणार आहोत जो मुद्दा आपण हजार मध्ये पाच मार्च रोजी ज्या आपल्या एका मान्सूनच्या रिपोर्टमध्ये मध्ये घेतला होता तो मुद्दा खूप अत्यंत महत्त्वाचा राहिला आणि अखेर तोच मुद्दा सक्सेसफुली ह्या वर्षी ठरलेला आहे तो म्हणजे जस आपण त्या रिपोर्ट मध्ये सांगितलं की दोन हजार चोवीस मधच्या तुलनेमध्ये पावसाळा हा खूप भरभक्कम राहणार आहे त्याची कारणं पण दिली त्या व्हिडीओमध्ये सर्व गोष्टी त्यामध्ये पद्धतीने सांगितला आहे तो मुद्दा आपण आज खूप समजून अशा पद्धतीने सांगणार आहोत कारण की दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यावरती काही परिणाम होण्याची शक्यता आहे ते परिणाम काय राहतील किंवा त्यामागचा रिजन काय आहे हे देखील आपण बघून घेऊयात तो मुद्दा आपण थोडा एका मिनटासाठी बाजूला ठेवून पुढच्या दोन आठवड्यामध्ये काय परिस्थिती घडणार आहोत ती ऑलरेडी कालही सांगितली पण नवीन प्रेक्षकांना ती माहिती द्यायलाच पाहिजे तर बघा सध्या हवामानामध्ये हो फार तर फार मोठे बदल झालेले तर आहेच पण त्याचा प्रभाव महाराष्ट्राकडे नाहीये त्यामुळे एकंदरीत नोव्हेंबर महिन्यामध्ये भीती वाटेल किंवा नुकसान होईल किंवा पावसाचा धाक महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये नाहीये पण एक शेवटच्या आठवड्यामध्ये जसं आपण सांगतोय की अठरा एकोणीस किंवा काही ठिकाणी एकवीस तारखेच्या दरम्यान मध्ये दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र काही भाग मराठवाडा आणि पूर्व मराठवाडाचा जो काही भाग असेल या भागांमध्ये थोडं खारी आभाळ आल्यासारखं होईल पावसाची काही भीती नाही आहे दोन चार तरी थंडी थोडी कमी झाल्यासारखी वाटेल या व्यतिरिक्त मोठी खराब वातावरणाची काही प्रक्रिया दिसत नाही डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा थोडा दक्षिण महाराष्ट्रासाठी थोड्याश शितुड्यांचा वर्षा होऊ शकतो पण त्याची जी काही व्याप्ती आपण म्हणतोय ती फारशी मोठी नाही त्यामुळे तोही धाक पहिल्या आठवड्यात म्हणावा असं दिसत नाही चार पाच डिसेंबरच्या तारखेदरम्यान ती कंडिशन होईल पण धोका मात्र त्याच्यामध्ये नाहीये आपण पहिलेही सांगितले व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे पण बंगालच्याच उपसागरामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जी काही मोठं ब लो बनणार आहे त्यामध्ये छत्तीसगड म्हणजे पूर्व भारताचा समावेश येतोय तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये त्या टायमिंगला पाऊस थोडा मोठा राहणार आहे त्या पेडमध्ये पण त्याचे पडसाद कर्नाटक तमिळनाडू या भागात पर्यंत आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पण कर्नाटकवरती ज्या ज्यावेस हुबळी असेल बसव कल्याण परिसर असेल तर याचे इफेक्ट जे आहेत काही ना काही पावसाचा परिणाम जो आहे तो आतापर्यंत तरी नांदेडच्या दिलगूर किनवट लातूर परिसरामध्ये सांगली सोलापूरमध्ये झालेलाच आहे त्यामुळे थोडेफार पेंडवणी पावसाची शक्यता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मॉडेलनुसार तरी व्यक्त होते आहे आता यामध्ये धोका नाहीये पाऊस मोठा नाहीये महाराष्ट्राला संबंध महाराष्ट्राला अजूनही मोठा ढाक नाहीये पण आता त्या मुद्द्यावरती जो पण आपण मुद्दा मान्सूनच्या रिपोर्ट मध्ये दोन हजार पंचवीसला जो घेतला होता चोवीसच्या आढावावरून तो मुद्दा तुम्हाला मी सकल सांगतो आहे गेल्या वर्षी नॉर्मल रेनचा फॉल आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याचं कारण होतं की मान्सूनची आणि मान्सूनच्या प्रगतीची ठिकठाक प्रगती चालू होती वर्षी लांनामुळे आणि त्यात असलेल्या टेम्परेचरमुळे पाऊस हा मोठा झाला हा झाला त्याचा सारांश पाच मार्चला आपण तो रेपोट दिला त्याप्रमाणे ते सगळं झालंय पण दोन हजार सव्वीसच काय होऊ शकतं असे प्रश्न मला प्रत्येक दौऱ्यामध्ये मी कोणत्या गावाला कार्यक्रमा गेलो तिथे आवर्जून विचारले जायचे तर त्या प्रश्नांचं उत्तर ह्या लयम मध्ये घेतोय आणि खूप महत्वाचं आहे आपण दोन हजार पंचवीस रोजी पंचवीसच्या पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की यंदा तेलंगणा मार्गे पावसाचा जोर हा जास्त राहण्याची शक्यता आहे परतीच्या मान्सूनमध्ये मध्ये अॅक्च्युली तेच झालंय पण आता ह्या दोन हजार सव्वीस रिपोर्ट जो काय निघेल तो पाच मार्चलाच निघेल पुढच्या दोन हजार सव्वीस मधला जो काही रिपोर्ट असतो आपला अजून तीन महिन्यानंतर पण आता काही पडसाद उमटून येतात मॉडेलकडनं की यंदा तेलंगणा मार्गे मान्सूनची स्थिती कमकुवत आहे आता लक्षात घ्या ज्यावेळेस तेलंगा मार्गे मान्सून येतो ना त्यावेळेस पावसाला ल डेंजर राहिलेला आहे यंदा तर पंचवीस ने पंचवीस वर्षाचाही रेकॉर्ड तोडलाय पण ह्या वर्षी काय होण्याची शक्यता आहे की मान्सून नैरत्य मोसमी मान्सून जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र कव्हर करत गुजरात मार्गे राजस्थान एमपी कडे जास्त ताकद ठेवणार आहे या वर्षी त्यामुळे मराठवाडा असेल पश्चिमेकडील भाग पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खान्देशचा जो काही एरिया असेल तो जरा धरसोड धरसोड दीड महिना तरी करेल म्हणजे जून आणि जुलैच्या कालावधीमध्ये अशी त्याची पद्धत मॉडेल नुसार तरी सध्या दिसते आहे पाच मार्च रिपोर्ट जो आहे तो खात्रीपूर्वक राहतो तो तर तुम्ही पाहणारच आहोत पण आता तुम्ही जे प्रश्न विचारताय त्या प्रश्नाला हे उत्तर मिळेल की ह्या वर्षीची जी काही प्रक्रिया असेल येणाऱ्या कालखंडाची ती तेलंगणा मार्गे नसणार आहे ती जास्त करून आपल्या नैरती मोसमी मान्सून सारखा असतो मुंबई कोकण किनारपट्टीला धुव्वाधा अतिवृष्टी एखादं चक्रीवादळ त्या टायमिंगला शंभर टक्के बनणार आहे ते, बन ते बनतही असतं पण ह्यावेळेस त्यामुळे पाऊस कमीत कमी वीस दिवस तरी भरकटण्याची शक्यता जून मध्ये राहू शकते कारण की यंदा मॉडेलचे पूर्ण डिटेलिंग अशी येते की गेल्या वर्षी तुलनेमध्ये पुढचा पावसाळा जो आहे तो, तो सरासरी दोन हजार चोवीस सारखा राहणार आहे पण आता जर आपण लक्षात घेतलं की जून आणि जुलै यामध्ये शंभर टक्के शंभर टक्के जी आतापर्यंत रेकॉर्ड जर आपण पाहिलं ना तर जून आणि जुलैमध्ये पेरण्या सगळ्या शेतकऱ्यांच्या ठीकठाक होत नाही दादाराव मते सर मी हे पण प्रशिक्षण दिलोय आणि हे कसं काढायचं हे पण सांगायला फक्त काय करा मला व्हॉट्सअपला मेसेज करा कारण की सोशल मीडियावरती त्या मी प्रशिक्षणाचा प्रचार करणारच नाही काय कर गरज पण नाही मला ज्यांना इच्छा आहे ती खूप मला फोन करतील आणि मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळ्यांना घेऊन त्याची किंमत काय ठेवायची हे तुम्हाला विचारून करणार आहे वैयक्तिक मी माझी मनमानी करणार नाही तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे तर यावर्षी जी काही मान्सूनची टफ रेषा बनणार आहे ती जास्त करून गुजरात एमपी कोकण किनारपट्टी अशा श्रेणीमध्ये राहील आणि दरवर्षीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला थंड वारे पावसाचा बारीक केसावांधारा हे गतवर्षीप्रमाणे चालणार आहे मग थोडाफार बदल काय जाणून येतो हे देखील पाहिलं पाहिजे तर ऐका काही रिपोर्ट्स असे निघत आहेत की यंदाचा जो काही मे महिना आहे ह्या मे महिन्यात सुद्धा थोडाफार पावसाची मेघगर्जनेची शक्यता यंदाच्या मे महिन्यात सुद्धा स्पष्ट दिसते त्याची टिक्केवारी किती आहे तो किती व्याप्ती घेईल हे मात्र आजच्या निघालेल्या पोस्टनुसार ते सांगणं कठीण आहे कारण की आणि तुमच्या लक्षात पण राहत नाही दोन हजार प... पाच मार्च दोन हजार पंचवीसला म्हणजे यंदाच काढलेला मार्च महिला रिपोर्ट एकाच्याही ध्यानात न राहिला अजूनही तो व्हिडिओ आहे वरती आता आपण ते ध्यानात ठेवासाठीच हे सगळं ऍप्लिकेशनला डाटा ट्रान्सफर करणार आहे पुढे जो काही रिपोर्ट काढणार ऍप्लिकेशनला जो काही मेसेज देणार तो ऍप्लिकेशनला हा भले आपण सोशल मीडिया काही सोडत नाही इथे पण ती रिपोर्टिंग देणारच आहोत सोशल मीडिया मी कधीच सोडणार नाही महाराष्ट्राचा अंदाजही कधीच सोडणार नाही तो देणारच त्याच ताकदीने देणार पण ह्या वर्षी मी काय करायलो का की थोडस ऍप्लिकेशनला टाकल्यामुळे तो भार असा की तुमच्या लक्षात येईल की हा माणूस बोलला काय होता आणि आता सांगतोय काय आणि माझी सांगण्याची जी काही पद्धत आहे तुम्हाला ती अलग टाईप मध्ये वाटते आहे मी ज्या पॉईंट तुम्हाला सांगतोय आतापर्यंत की तुम्हाला काजामध्ये लागणारे शब्द असतात मी चॅलेंजिंग पण हवामान दिलंय चॅलेंजिंग म्हणजे तुम्हाला पाऊस दाखवेनच अमुकच करेन उला दुष्काळ दाखवेन असे सुद्धा तुम्हाला भरवशे मी ह्या वर्षी दिलेले आहे तीच अंदाजाची ताकद आणि ती क्षमता दोन हजार सव्वीस ला दुप्पट राहणार रा आहे ठीक आहे पण ह्यावेळेस मी मला साथीदार वाढवणार आहे बऱ्याचशा जिल्ह्यांपर्यंत व्यवस्थित ठीकठाक फोन उचलता येत नाही तर यांना थोडंफार हवामान अंदाज शिकून त्यांनाच आपल्यापर्यंत मी पोहोचवणार आहे ठीक आहे कारण की आता उदाहरणार्थ आपण गोंदिया जिल्हा घेतला किंवा गडचिरोली घेतला सगळ्या तालुक्यांचे शेतकरी तिथले सुद्धा त्यांना स्वतःला तिथली माहिती किंवा त्यांना आलेला फोन दोन तीन दिवसात काय घडणार आहे पंधरा दिवसात काय घडणार ह्या महिन्यात काय घडू शकतं हे त्यांना त्या फोनवरती सांगता आलं पाहिजे आणि एक्झॅक्टली त्याच पोराचं नाव त्या जिल्ह्यामध्ये गाजलंच पाहिजे अशी क्षमता असणारं ॲप्लिकेशन अवघ्या पाच दिवसात लॉन्च करतो दिवसा मी पाच दिवसामध्ये भले हे ते वीस नोव्हेंबरची मी तारीख दिली पाच दिवसात ते येणार आहे दोन दिवस मला त्याच्यावरती डेकोरेशन करायला लागतील नंतर त्या गोष्टी झाल्या तर आता तुम्हाला यावरून काय प्रश्न पडलीत दोन हजार सव्वीस बाबत किंवा ह्या डिसेंबर बाबत ते नक्की आपण घेऊयात लाईव्ह आपण त्यासाठीच येते चर्चा सत्र लाईव्ह दोन चार दिवसाला काही ना मी येत राहणार आहे कारण की फेसबुकचं जे काही असतं ते, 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 ते सुद्धा तिथे चाललंच पाहिजे प्रताप सर धन्यवाद करा कमेंट बिंदास्त बोला ये काय आपल्याला आता पावसाची नाही नाहीये मी येत राहणार तुमच्यासोबत चर्चा करत राहणार आणि बऱ्याच जणांचे फोन येतात की आमच्याकडे कार्यक्रम का आम्ही तर नाही शक्य आहोत सगळीकडे शेतीमध्ये आतापर्यंत लोड वाढून घेतात ट्रॅक्टरचा आता कसं आहे हवामानात धंदा म्हणतात लोक पण हवामान धंद्यामध्ये काय उरत नाही तुम्हाला करण्यासाठीच शिकवतो आता अख्ख्या हवामान अभ्यासक बनवतो तुम्ही धंदा करूनच दाखवा किती ती उरते आणखी ती नाही मला सांगा जे निगेटिव्ह कमेंट करणारे होते ना त्यांना एवढं फॅन बनवली मी माझं त्यांनी समजून घेतलं त्यांना बोलून घेतलं त्यांना म्हणलं तू आता हवामान अभ्यासक सोशल मीडियावरती सांग कॅमेसोमोर किती हिंमत आहे तुझ्यामध्ये ते बोलून दाखव आणि होय फिम कर कोणत्या कंपनीची जाहिरात आणि मग सांग काय स्थिती असते आमची फोन घेऊ घेऊ कॅम्प्युटर आणून सगळ्या गोष्टी करणं रिचार्ज करणं वायफायचं रिचार्ज करणं सगळ्या भानगडी जय शिवराय श्याम सर जय महाराष्ट्र जय शिवराय जय बिंबी म्हणत चला काय अडचण नाहीये सर्व धर्मसमभाव अठरा पकड जातींचे आहोत तसेच राहा सर अजूनही कुणाच्या कमेंट्स असतील तर पास करा बोलतोय भगवान पाचपुलेश्वर जय शिवराय धन्यवाद प्रश्न काय असतील ते विचारा काही अडचण नाही प्रवीण सर धन्यवाद पुढच्या वर्षी सुद्धा तुमचा आशीर्वाद ठेवा माझं सक्त फक्त शिवरायांच्या नावावरच चाललेले त्यांचा आशीर्वाद आहे तो देखील अमोल गायके पाटील आपला डिसेंबर महिन्यात पाऊस आहे का एक्झॅक्टली सांगली आणि लातूर साईडला थोडे फटकारे येतील चार डिसेंबरच्या हिशोबामध्ये जास्त आणि मला वाटतं तो पाऊस फायदेशीर राहील पण एवढा मोठा व्यक्तीचा नाहीये आणि सध्या जर पाहिलं आपण ते नोव्हेंबरच्या शेवटी तीस नोव्हेंबरच्या आसपास ते लोकप्रेशर बनेल पण त्याची ताकद जी आहे ना ती फारशी मोठी दिसत नाहीये त्याच्यामध्ये फक्त कर्नाटक एरियाच कारणीभूत ठरू शकतो यावेळेस सुद्धा जयशिवराय माने सर धन्यवाद व्हॉट्सअप नंबर देईल पण मोबाईल पूर्ण हँग व्हायला लागलाय सतीश सानप सर बोला तुमच्याकडे लक्ष आहे पुढच्या वर्षी तुमची परेशानी वाढणार आहे यंदा कस तरी पाणी झालंय तुम्हाला तुम पुढच्या वर्षी खूप बेजारी सानप सर संगम तर नवीन नोव्हेंबर सांगा जाफराबाद नोव्हेंबर महिन्याला पाऊस नाही दादा जय शिवराय रामपूरकर संतोष बामपूरकर सर जय शिवराय <laughs> प्रताप तयार सर खूप महिन्यांत कमी घेतात तुम्हीच समजून जा आता आता बघण्याची लोक किती एकशे चौतीस किंवा दोनशे अडीचशे पर्यंत जातात त्या टायमिंगला सतराशे अठराशे लोक जातात आणि कमेंट युट्या घेणे शक्य आहे का नक्की शिवाजी पवार साहेब जय शिवराय हो चला बोला कोणाला काही कमेंट्स विचार खांदे जळगाव विभागात कसं काय वातावरण असेल काहीच नाही तुम्हाल तुम्हाला एवढी भयंकर थंडी चालू आहे सध्या तुम्हाला तर अनुभवता तुम्ही आणि ती अशीच राहणार आहे अजून सुद्धा दादा मी एवढ्यावरून बोलतोय नाशिक जिल्हा दोन हजार सव्वीस दोन हजार चोवीस सरकार राहील ती सरळ सरळ तसाच पण ह्या वर्षी पावसाही चांगला आहे दोन हजार सव्वीस मध्ये मी कोणा दुष्काळ सांगत नाही तो सत्तावीस ला पडण्याचा अंदाज आहे आणि तुम्हाला माहितीये का ह्या गोष्टी मी ऑलरेडी मागे पण सांगितल्या होत्या जणांच्या लक्षात नसल्या त्यामुळे ऍप्लिकेशन बनवतोय कारण की लाईव्ह मध्ये फक्त शेतकरीच नाहीत हवामान अभ्यासक पण येतात त्यामुळेच मला हवामान अभ्यासक बनवायचे आहेत नक्कीच दळवी सर धन्यवाद मंगेश गार्गे सर हवामानात चालवणार आहे उलट एवढे फायदे करणार आहे मी की जे काय अप्लिकेशन बनवतोय त्या अप्लिकेशन मध्ये तर तू छोटे सर तुमच्या कमेंटला उत्तर देतो एकच मिनिटात हवा ते अप्लिकेशन मध्ये आपल्याला टेक्स्ट मेसेजचा पण द्यायचा आहे हां व्हॉट्सअप ग्रुप काय बनायची गरज नाही आपल्या ऍप मध्ये चॅटिंग करता येणार आहे एवढी सगळी सुविधा त्यामध्ये केलेली आहे अप्लिकेशन मध्ये तुम्हाला चॅटिंग करता येणार आहे तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येणार आहेत मुझे से पाउस नहीं सर पाऊस नाही सचिन तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आता ह्या प्रश्नावरती फारस बोलायचं वाटतंय हे बघा कंटेंट सांगितलं तरी काही हरकत नाही कंटेनच्या नमुन्याचे बऱ्याचशा कंपन्या असतात ठीक आहे आता एखाद्याला जसं गजकरणं झालं वैयक्तिक मला झालं पण किटोनोजला नावाच्या साबण्याचे बरेचशे कंपन्या होत्या त्यातले एका कंपनीचा रिझल्ट मला बरा आला ठीक आहे आपण म्हणतो ना मला ह्या दावाखान्या रिझल्ट आलाय त्या दावाखान्यात ट्रीटमेंट तीच होती कंपन्या वेगळ्या वेगळ्या होत्या भेसळयुक्त ज्या काही गोष्टी म्हणतो ना त्याचा हा प्रकार आहे आणि कंटेनच सांगायचं म्हटलं तर सुद्धा सांगतो पण कंटेनला कोणतं तंत्रज्ञान वापरलंय आता मी नाव घेत नाही कंपनीचं पहिल्यांदाच घेतोय सिजन टाच्या मेराबीजडीओ मध्ये आणि पेसिओ मध्ये कोणतं कंटेन वापरलंय हे लक्षात घ्या पण ठीक आहे त्याच कंपनीचं दुसरं एक औषध घ्या मी जे काही बुरशीनाशक आहे ना पण त्यामध्ये कोणतं तंत्रज्ञान वापरलं हे लक्षात घ्या काही तंत्रज्ञान असे असतात आंतरप्रवाही बुरशीनाशक वरून फवले तरी बुरशीनाशक झालं असते पण आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा काळ किती काळ टिकून राहणार आहे या गोष्टीकडे फोकस करा तुम्ही वाटल्यास ती बॉटल बघा नुसती घेऊ नका तिला बघा त्याच्यावरती छोट्या अक्षरात लिहिलेले वाटल्यास तिथे स्कॅनर पण देतात ते स्कॅनर स्कॅन करा आणि त्याच्यावरती तुम्हाला ती सगळी माहिती मिळू शकतात कंटेनवर काही नाही कंटेनचं प्रमाण किती आहे नंतर सर मी जमलं तर भोकरदन येणार आहे ह्या वीस तारखेच्या आसपास वीस बावीस तारखे आसपास मी एकदा रेल टाकेल त्यावेळेस ज्यांना कोणाला भोकरदन जाफ्राबाद तालुक्या असेल तिथे भेटतो आपण जाण्याला पण मी स्टॉप करणार आहे एकदा भेटूयात एका कृषी केंद्राचा कार्यक्रम आहे त्यानिमित्त भेट द्यायची आणि कृषी केंद्राचा कार्यक्रम म्हणजे कंपनीची जाहिरात असं समजू नका उमेश मोहिते सर धन्यवाद रवींद्र पगार सर मी सांगितलं दोन हजार सव्वीसच्या बद्दल तुम्ही वीस लीले आणि पाऊस दोन हजार साल सारखा आहे मित्रा कोण कुठून बोलत आहे कुठून नाही हे पण सांगण्याचा सा प्रयत्न करा यंदा एप्रिलमध्ये डब्ल्यू डीचा फॉ प्रभाव जास्त राहण्याची भीती आहे त्यामुळे थोडा एक महिना एक महिना मान्सून थोडा उशीर राहण्याची देखील शक्यता राहू शकते पण त्याबद्दल आता तथ्यता काही नाही आहे काही अफवा सोडण्यात काय अर्थ नाही आहे त्याची पूर्ण डिटेल आपण काढूयात पहिले सर आपल्या चळवळीमध्ये माझं नाव विकायला आता तर चळवळ माझी काहीच नाही आहे चळवळ माझी शेतकरी संबंध आहे पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देईल मी थंडी तीन महिने तरी चांगली टिकून आहे इत जाने वारी एक जानेवारी डिसेंबर आणि आता चालू असलेला नोव्हेंबर रवींद्र पगार सर दोन हजार सव्वीस चा जो काही पावसाळा आहे तो सेम टू सेम दोन हजार चोवीस सारखा आहे निंब पाटील सर धन्यवाद दळवी सर नक्की धन्यवाद नाही घेतात काही शंका घेऊ द्या मगाशी मी एक पोस्ट पाहिली इंदुरकर महाराजांची ती आता कीर्तन सोडायचं म्हणतात ठीक आहे ना तुम्ही त्यांना बोला ना त्यांच्या परिवारापर्यंत का जात आहे मला हेच कळत नाहीये मी सांगतोय ना माझी चूक असतील तर तो माझी बहीण तुमची बहीण असते त्या मुलीवरती टीका करून काय उपयोग भेटतोय मला हेच कळत नाहीये जय शिवराय जय शिवराय राजपूत आणि तुम्हाला एक माहिती आहे का जय शिवराय ह्या शब्दाला मी ज्या लोकांपर्यंत पोहोचलं ते लोकांमध्ये गैरसमज होता शिवराया मराठा समाजाचे जे आहे का वगैरे आहेत का एवढं तिथपर्यंत तरकडी ह्या दोन चार महिन्यात चालायची होती पण सगळ्या गोष्टी समजून त्यांनाही समजत होते असं नाही की नाही समजत होत्या ते लोक म्हणतात ठीक आहे छत्रपती शिवरायांचा प्रचार छत्रपती शिवरायांबरोबरच आंबेडकरांचा देखील प्रचार ज्या आपल्या संविधानाने महाराष्ट्राला एक शिस्त लावली आहे चांगल्या पद्धतीने काम केले आहे अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण तितकंच प्रेम केलं पाहिजे आणि त्याचबरोबर जे काही महापुरुषे झाले सगळे महाराष्ट्रामध्ये ज्यामध्ये शाहूंचे नाव आहे अण्णाभू साठेंचं सुद्धा नाव आहे आणि असे भरपूर आहेत देवी ओळकर जे असतील अशा भरपूर आहेत यांचा सन्मान करायला शिका त्यांना जातीच्या दृष्टिकोनातून पाहू नका हा तुमचा चूक आहे ही गैरसमज आहे बऱ्याच जणांची ह्या दृष्टिकोनातून पाहू नका खूप चुकच वागतोय आपण समाज त्यांनी पाहायला नाही समाज आपण पाहतोय एक ग्रंथ दाखवा मला एक ग्रंथ त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख केलाय इतिहास पण दाखवा त्यामध्ये जातीचा उल्लेख केलाय कुठेच नाही जातीचा जातीचा उल्लेखच इतिहास संपल्यानंतरच करण्यात आलेला आहे तिथे ति म्हटलं नाही की हा समाज दुश्मन होता ठीक आहे तिथे म्हटलं नाही की हा समाज अमुक होता ज्यावेळेस स्वराज्य घडलं ना भावानो त्यावेळेस अठरा पगड जात होती एक जात नव्हती हे लक्षात ठेवा खूप महत्त्वाचं आहे माझं शिवजयंती दिवस भाषण राहणार आहे परतूर तालुक्यामध्ये त्यावेळेस तुम्ही ती लाईव्ह पहा अंगावरती शहारी आणि अंगावरती शहारी स्टडी पण चालू आहे माझी भरपूर कारण की दोन तीन महिने पाऊस नाही आहे गोष्टी गोष्टीमधनं चला पाऊस नाही मित्र आता सौरभ सुरेश पाटील सर पाऊस नाही सध्या आता पाऊस असला तर तुम्हाला मी त्याच ताकदीने सांगेन की येणारेच म्हणून नक्कीच उत्तम पोटे सर धन्यवाद आणि लक्षात घ्या मला एक तुम्हाला एक महत्वाचं सुद्धा सांगायचं होतं सगळेजण जे काय आले आता सव्वाशे लोक हे बघा बऱ्याच जणांना काही काम नाही काही किंवा रिकाम्या वेळेमध्ये काहीतरी करायचं ठरतात महाराष्ट्रामध्ये फेमस व्हायचं ठरतात एक मार्ग सांगतो कोणीतरी एक शिवरायांच्या चरित्रावरती अभ्यास करा बिंदास्त करा माझा सपोर्ट असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन चरित्रावरती अभ्यास करा तुम्ही अशी स्टडी करा की तुम्ही हजारो लोकांसमोर त्याच हिमतीनं बोलू शकाल त्या चरित्र हो समाज मायने राहत नाही त्याच्यामध्ये कुठलाही मराठा असेल माझ्यासारखा लिंगायतवाणी असेल कुणीही असू द्या तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन हो थी थी पूर्ण इतिहास जर काढला वाचला ना आणि तुम्हाला त्यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा कुणीही ठेवलेल्या हो कार्यक्रम असू द्या तिथे फाळ फाळ बोलता आलं पाहिजे तुम्हाला एक चांगलं मानधन देखील मिळेल फुकट हिणायचं नाही कोणी मानधनही मिळेल आणि एका महापुरुषाचा आपण प्रचार करतोय ते भाग्य मिळते ते ते सुद्धा आपल्याला संधी मिळते छत्रपती शिवरायांच्या नावाचा सुद्धा आपण बिंदास्त प्रचार करा ज्यांचे जीवन चरित्र त्यांचा इतिहास जाणून घ्या बोलता आलं पाहिजे कॅमेऱ्या समोर बोलता मी कसं बिंदास्त बोलतो एखादी निगेटिव्ह कॅमेरा तिला उत्तर पण देत देतो अशा प्रकारे तुमचं चरित्र स्वच्छ आणि म्हणजे काय म्हणतील त्याला तेजस्वी ठेवा जेणेकरून तुम्हाला जबरदस्त पुढे चालून रिस्पॉन्स मिळतो आणि असं काही नाही की रील काढा नाचा त्याच्यापुढे काही वाईट बोलास त्याच्यापुढे असं काही नाही सगळ्या गोष्टी करून बघा सगळ्या गोष्टी करून मी सपोर्ट करतो मी तुम्हाला फेमस करतो पण जीवनचरित्रावरतीच चरित्रावरतीच हा मला अंदाज शिकायचं असत ते, ते, ते तुम्हाला मी सांगितले जे नक्कीच दरवे सर हे बघा छत्रपती शिवरायांचे फोटो असतील तर देऊन आता खूप झालेत माझ्याकडे बघा का कोणी मूर्ती दिली कोणी फोटो दिले कारण की विटामना होते धुळीमध्ये मध्ये पडतात ते मी गिफ्ट केले तर कोणी घेते नाही तुम्हाला आलेले म्हणतात सगळं तुम्हाला आले होते तर द्यायच द्या किंवा देऊच नाका एखाद्या माझ्यावर एखाद्या गरीबाला देऊन टाका हे पा ज्यांना कोणाला कार्यक्रमाला बोलायचं ना त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आता तुम्ही इथे मेसेज केलाय पण मला काहीच बोलता येणार नाहीये की कसं येऊ कोणता रस्ता आहे किती मला खर्च येणार आहे डिझेलचा कारण की मी आता ट्रॅक्टर घेतलाय मला त्याच्या हप्ते जड झाले आहेत ठीक आहे आणि तसं येणार नाही मी मला मी तुम्हाला तोंडाने सांगतो माझी फीस तर काहीच नाहीये जायचं आणि यायचं फक्त डिझेल द्या मला लागतच नाही बाकी निस्वार्थ सेवा केली करीत राहणार आहे पण निस्वार्थ सेवामध्ये मध्ये पैसे काढायचे म्हणल्यात याचे गाडीचे हप्ते धरतील आणि ते ट्रॅक्टरचे बी हप्ते थकतील लांबून जाईन खेळ मग जेणे जीविकावं लागेल हवामान अंदाज बुलाडून टाकावा लागेल हे गोष्टी मी तोंडाने मागणारा माणूस आहे आणि जे ते देच्युनर्स असते दुसऱ्या विषय नसतो त्यामध्ये पावसाबद्दल सुरेश पाटील साठे सर तुम्हाला मगाशीच कमेंटमध्ये सांगितले की पाऊस नाहीच आणि पाऊस नाही म्हणून ही फालतू बोलबर तुम्हाला वाटते ना ती करतोय मी आता पाऊस नाही सध्या काही काळजी करू नका आणि विचारत असताना कमेंट करा की मी कुठल्या जिल्ह्यातून आहे म्हणून ठीक आहे प्रताप तर्डे सर आयल्या नगर जिल्ह्यामध्ये दोन हजार सव्वीसला ला दोन महिने नुसता भरभर वारा आहे त्यामध्ये पिकं कसे बसी जगवतील एवढीच पद्धत दोन हजार चोवीस सारखी कंडिशन आहे कंडिशन यंदा ही कंडिशन यंदाही झाली होती पंचवीस सारखी आहे पण दोन महिने मीडियम रेंज रेंज मध्ये पाऊस असणार आहे मी त्या संदर्भात एक स्पेशल रिपोर्टही बनतो आणि तो टाकणार सुद्धा आहे काहीही काळजी करू नका धाराशिवला <laughs> मित्रा सध्या तरी काही नाहीये पण एक अठरा एकोणीस आणि वीस ला खवल्या खोळ्याचा पाऊस त्यामध्ये नाहीये थंड वातावरण काय म्हणा आहे पण तुमच्या भागांमध्ये चार डिसेंबरच्या आसपास थोडेसे तुडे पडतील धोका मोठा नाहीये अशी पर तुडे पडतील असं सिस्टम तयार होणार आहे ठीक आहे पुणे जिल्ह्यालाही महत्वाचं काही नाहीये काही काळजी करण्यासारखं नाही खाली आबा खवल्या खोळ्याचा आबा धुई धुराळी या गोष्टी मी कालही व्हिडिओमध्ये सांगितल्यात चला नवीन कोणी आला असेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहा दहा मिनिटच पहा फक्त किंवा पाच मिनिटं बघा सगळी माहिती दिलेली आहे आणि विषय विनंती अशी आहे तुम्हाला जर कुठल्या एमर्जन्सीसाठी जर बोलायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी पूर्णपणे दिलेलाच आहे फेसबुकच्या प्रोफाईलमध्ये तिथे जाऊन चेक करा किंवा आपल्या इन्स्टावरती पेजवरती जा तिथे एक व्हॉट्सअप बटनच दिलेले क्लिक केलं की के व्हॉट्सअपवरती तुमच्या मनात काय चालू आहे काय नाही किंवा कुठे कार्यक्रम ठेवायचे होते मला जर तिकडे कार्यक्रम असला तर कामात काम मी तुमचंही करेन काही द्यायची गरज नाही डिजिटल पाणी तर तिथेही तुमचा कार्यक्रम मी तिथे पार पडू शकतो इथेच थांबतो शिवराय धन्यवाद